या इथे या मावशी, या.
या की अध्यक्ष साहेब.
लावायला. आता वळून.
या इकडे, हवा लागायली.
मामा, इकडे पहा.
इकडे पहा. कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी ये तू ये. उपसरपंच प्रतिनिधी का तुम्ही दबाई दोन या, या, दोघं दबाई या.
विद्यमान खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली भोकर विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार सौ अमिताताई अशोकरावजी चव्हाण, त्याचबरोबर आपल्या भविष्यामध्ये ज्यांना आपल्याला कमळ या निशाणीवर मतदान करून ज्यांना भावी आमदार आज ते उद्याचे आमदार होणार आहेत, अशा श्रीजयाताई अशोकराव चव्हाण, त्याचबरोबर भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना चेअरमन फिडके साहेब, आदरणीय दाड सर, किशोर स्वामी साहेब, निळकंठ मदने साहेब, माजी तालुका अध्यक्ष गव्हाणे साहेब, तालुका अध्यक्ष इंगोले साहेब, पत्रकार बांधव भालेराव साहेब व सन्माननीय सर्व या ठिकाणी उपस्थित गावकरी, महिला, पुरुष, तरुण मित्र आणि माझ्या मैत्री मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद आहे की आता आपल्या या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये नव्यानं आपल्या भोकर मतदारसंघामध्ये आपल्या ताई श्रीजयाताई या आपले आमदार म्हणून भविष्यामध्ये वावरणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला सर्वांना कमळ या निशाणीवर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान करून त्यांना प्रचंड मतदान निवडून द्यायचं आहे. एक ताईचा भाऊ या नात्याने मी सांगू इच्छितो, ताई, आपल्यासाठी आपल्या भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभा मतदान निवडणुकीमध्ये मतदानासाठी आमच्या गावातून जे काय मतदान, आमच्या गावात जेवढं मतदान आहे त्या मतदानामधून होईल तेवढं जास्त 80 ते 90% मतदान आपल्या मार्गदर्शनाखाली, आपल्या नेतृत्वाखाली आपला देण्याची आम्ही ग्वाही घेतो ताई.
आम्ही अशोकराव चव्हाण साहेबांनी आम्हाला भरपूर दिलेला आहे. आमच्या गावाच्या विकासासाठी अशोकराव चव्हाण साहेबाचा दरवाजा नेहमी आमच्यासाठी खुला आहे. कालही आम्हाला भरपूर निधी दिला, आजही देत आहे, तो भविष्यात सुद्धा देणार आहे ताई, याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही. आमचा दलित समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 1956 साली बौद्ध धर्माची दीक्षा दिली, परंतु आम्ही दीक्षा दिल्यानंतर आम्ही बौद्ध समाजामध्ये वर्ग झालो. आम्हाला गेल्या लोकसभेमध्ये सांगितलं की आपला बौद्ध समाज हा BJP RSSच्या विरोधामध्ये आहे. आम्ही सांगू इच्छितो, आमचा पक्ष कुणी असो आम्ही बघणार नाही. आमचा पक्ष अशोकराव चव्हाण साहेब आहेत, कालही होते, आज आहेत आणि उद्याही आम्ही अशोकराव चव्हाण साहेबाच्या पाठीमागं खंबीरपणे इमाने इतबारे आम्ही राहणार आहोत. ताई, अशी तुम्हाला ग्वाही तुमचा भाऊ म्हणून या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आणि आपण या ठिकाणी आलात, आमच्या लोणे परिवाराच्या वतीनं आमचे जे काय मतभेद असतील गट, आम्ही कुणाही कुठेही आमच्या तुमच्याही निवडणुकीमध्ये आम्ही कुठेही काढणार नाही. आणि इमाने इतबारे ज्या पद्धतीने जमल त्या पद्धतीने आम्ही मतदान करून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये अंमलात आली, अंमलात आली. भविष्य आमच्या गावामध्ये होईल तेवढं आम्ही अनाउन्समेंट केली. आपल्या मार्गदर्शनाने भरपूर साहेबांनी जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी कॅम्प लावले आणि कॅम्पच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही जनजागरण केलं. आमच्या गावामध्ये आम्ही होईल त्या पद्धतीनं होईल तेवढं आम्ही जनजागृती केली आणि जास्तीत जास्त आम्ही माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये महिलाचे फॉर्म भरायला लावले, भरले. कमी जास्त बँकेचा प्रॉब्लेम असेल, कुणाचा आधार लिंक नसेल म्हणून पैसे कुणाचे आले असतील तर नाराज होऊ नका. तुमच्या पैशासाठी झगडण्यासाठी आणि तुमचे पैसे तुम्हाला अकाउंटवर मिळवून देण्यासाठी ताई समर्थ आहेत. ताई दररोज या ठिकाणी अपडेट घेतात की कुणाचं काय राहिलं काय, कुणाचं पैसे आले नाहीत काय, कुणाला काय अडचण आहे काय. कुणाची अडचण राहू द्या, माय मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीमध्ये सगळ्यांनी सांगितलं मला काल आले ते सांगतो. आमची एक बहीण दिदी, तिला त्या ठिकाणी बिमार आहे, तिला भरपूर आतापर्यंत 35 लाख रुपये त्या दिदीला, आमच्या बहिणीला त्या ठिकाणी हैदराबादच्या दवाखान्यामध्ये लागलेले आहेत. एक आमची गावकऱ्याच्या वतीनं आमच्या गावची एक ती लेखबाळ आहे आणि त्या लेखबाळीला त्या हैदराबादच्या दवाखान्यामध्ये घरची परिस्थिती होती, 40-30 लाख रुपये त्यांनी आतापर्यंत लावलेले आहेत, परंतु त्यांना आता पुढची पैसे खर्च करण्याची त्यांची ऐपत संपलेली आहे. एक मी त्यांचा भाऊ म्हणून ती सुद्धा आमच्या गावची लेक बाळ आहे, बहीण आहे आमच्या इथली, तिला सुद्धा आपण आपल्या पद्धतीनं हैदराबाद येथील अपोलो दवाखान्यामध्ये शुभांगी प्रभाकर दुसरे ही त्या ठिकाणी ऍडमिट आहे आणि तिला आपण आपल्या पद्धतीनं आपल्या माध्यमातून फुल नाही फुलाची पाकळी करून त्या ठिकाणी त्या बहिणीला आम्हाला तिला मदत करावं, कारण ती जीवनाची घटका मुपात आहे आणि ती कारण ती सिरियस आहे आणि ती पैशा वाचून तिचा उपचार थांबू नये अशी मी तुम्हाला आपल्याला विनंती करतो आणि तिला सुद्धा आपण मदत करावी. आणि दिदी, जे काय आमच्या प्रश्न असतील त्या प्रश्न आम्ही साहेबांनी 100% मार्गी लावतात. आणि आमच्या लाडक्या बहिणीचा विषय असेल, कुणाची अडचण असेल ते सुद्धा आम्ही मार्गी लावू, कुणालाही अडचण येणार नाही. आज जर कुणाचे 3000 आले नसतील तर 1 तारखेपर्यंत 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये सर्व येणार आहेत.
तुम्ही अजिबात चिंता करू नका. जिथं कुणाला लाडक्या बहिणीमध्ये अडचण आली असेल ती त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. आमच्या शेतकरी बांधवाचे विमा भरलाय, परंतु विमा आला नाही.
फुलाजी. फुलाजी लोणे.
आश्वासन दिलेलं आहे. माझ्या सर्व मायबाप, बहिणी, भावांना मी नम्र विनंती करतो, आपले सर्व प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावल्या जातील, लावण्यात येणार आहेत. तुमच्यासाठी आम्ही 100% अहोरात्र झटण्यासाठी दिदी आहेत. फक्त तुम्हाला माझी हात जोडून नम्र विनंती आहे, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्ष न बघता फक्त आपला पक्ष अशोकराव चव्हाण साहेब आहेत हे बघून तुम्हाला कमळ या निशाणीवर मतदान करून दिदीला प्रचंड मताने निवडून द्यावं, हीच मी सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.